नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार चोवीसचा मी तुम्हाला धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. तर या बाजारामध्ये एक आपले रविदादा आहेत, ते बैलांचे शिंग वगैरे बनवतात. पाहू शकता या ठिकाणी एकदम सुंदर प्रकारचे बैलांच्या शिंगांचा इथं आकार दिला जातोय. मित्रांनो, जोडीचे पाचशे रुपये घेतात ते. पाहू शकता या ठिकाणी.
पाणी दे दूध असेल का
हे पहा मित्रांनो,
पुन्हा फायदा होईल राहणार
सुंदर असे बैलांच्या शिंगांना आकार दिला जातो मित्रांनो. यांचे बरेच व्हिडिओ पाहिले असतील आपले, फेसबुकला पण पाहिले असतील, मिलियनला गेलेले आहेत.
देखील वो या ना यूट्यूबवर.
हे पहा मित्रांनो या ठिकाणी. रवी दादा, आपण कोणकोणते बाजार करता?
एक चाळीसगाव, एक धुळं, दोन बाजार करतो.
हां, चाळीसगाव आणि धुळे. तर आपण जोडीचे किती रुपये घेता मग?
हा, दोन. पाचशे.
पाचशे रुपये घेता, बरोबर.
हा,
जर आपल्याला घरी बोलवलं तर घरी पण जाता का तुम्ही?
घरी जायला गेलो तर मग सात आठशे रुपये लागतात.
एक्स्ट्रा बरं, चार्ज असतो आपल्या येण्याचा, बरोबर.
हां
तर पहा मित्रांनो, जोडीचे पाचशे रुपये घेतात. धुळे आणि चाळीसगाव बैल बाजार करतात ते.
हां, दोनच बाजार.
आजचा बाजार मित्रांनो नवीन वर्षाचा बाजार आहे, गुढीपाडव्याचा बाजार आहे. जरा या ठिकाणी शेतकरी बांधव जरा कमी जमलेले आहेत आज, कारण सण आहे असल्यामुळे बाजार शांत आहे आज. सकाळचे नऊ वाजलेले आहेत, बाजाराला सुरुवात झालेली आहे आता. मित्रांनो, धुळ्याचा बाजारामध्ये बैलांचा बाजार असो, गायींचा आणि आणि शेळींचा आणि म्हशींचा बाजार आहे, तीन चार प्रकारचा बाजार या ठिकाणी भरतो. जिल्ह्याचा बाजार मित्रांनो खूप मोठा बाजार आहे. तर या बाजारामध्ये बैलांची शिंग आपले रविदादा बनवतात, बरोबर.
एकदम मोठा बाजार.
पाहू शकता या ठिकाणी. आता आपण हे काय मारताय?
कानच मारताय.
हे कानच मारताय. याने काय होतं?
याने नवापणा येतो आणि चांगला दिसतो बैल, सुंदर दिसतो.
बरोबर, सुंदर दिसतो. हे फक्त व्यापारीच करता का शेतकरी बी करतात?
हा हो, व्यापारीच करता, शेतकरी करत नाही एवढे.
फक्त व्यापारी करतात, शेतकरी नाही करत. हे
सर, शेतकरी फक्त पोळ्या टायमाला करता.
पोळे टाइमला करता, बरोबर आहे. शिंग बनल्यानंतर बैल सुंदर दिसतो,
बैल छान दिसतो, सुंदर दिसतो एकदम.
बरोबर. आणि मार्केटमध्ये बैलाची किंमत वाढते, बरोबर.
हो.
हे पहा मित्रांनो, आता कानच मारले ते त्याने तो चिकनपणा येतो शिंगांना,
हा, चिकनापणा येतो आणि चांगला दिसतो, छान दिसतो बैल.
बरोबर बरोबर.
अय विशाल, तिथे लाव दुकानात, तिथे लाव.
हे पहा मित्रांनो,
त्यानं काय बाय कसं करलाय तिकडं चाळ.
आता काय मारताय?
आता हे रंदापट्टी मारताय.
रंदा पट्टी मारताय का?
हा, यांनी चिकन होतं आणि चांगलं शिंग दिसतं आणि गोडवा लागतो बैल, नवा दिसतो.
हां, बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो तर
आणि त्याला कसं शेतकरी बघतो ना, मग असं जर राहिलं कलर, त्यांना वाटलं वा वापरेल बैल, असं वाटतं त्यांना.
बरोबर, हां हां हां, हे नवा दिसतो बैल. बरोबर मित्रांनो, तर रंदा पट्टी मारताय त्याने, शिंग पूर्ण चिकन होते.
हा हा
तर मित्रांनो, चाळीसगाव बाजार आणि धुळे बाजार करतात ते. धुळ्याचा बाजार हा जिल्ह्याचा बाजार मित्रांनो. जरा आज नवीन वर्षाचा आणि गुढीपाडव्याचा सण आहे, त्यामुळे जरा आता शेतकरी बांधव कमी आलेले आहेत आज. होऊ शकतं या ठिकाणी छान प्रकारच्या बैलांच्या शिंगांना आकार दिला जातोय, पट्टी मारल्या नाही, रंदा पट्टी म्हणता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. आपले खानदेश खानदेशी दुनिया, खानदेश बैल बाजार आणि बाजार फेरफटका आपल्या असे तीन यूट्यूब चॅनल आहेत आणि आपलं फेसबुकचं पेज पण आहे, बाजार फेरफटका आणि खानदेशी बैल बाजार, असे दोन आपले फेसबुकचे पेज आहेत. त्याला जर तुम्ही नवीन असाल तर फॉलो करा. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ फेसबुकला बी दिसेल, यूट्यूबला दिसेल. हे पहा मित्रांनो, किती छान प्रकारे बैलाला इजा होणार नाही अशी ती दक्षता पाळता, कारण कधी केव्हा केव्हा बैलाला जिवाई पण लागते, त्याने ब्लड निघतं, पण ते काळजी घेता बैलाची की जिवाई लागायला नाही पाहिजे म्हणून. मित्रांनो, हे करावं लागतं, बैलांचे शिंग बनावं लागतात, कारण सुंदर आकर्षक दिसतात, वरती त्यांची खाल वगैरे निघून जाते पूर्ण. ससा हे बाजारात व्यापारीच करता फक्त.
नवरात्र बनायले जाऊला आणि या दोन. हा हा
कोणता
ते राहू दे ना, ते तिथले गोंडा बिंडा बदलायचं तो जोड जोड बदलायचं.
बनायला ना हो.
तुला काम करले मग जो.